कार्यकर्त्यांनी टेन्शन घ्यायचं नाही, निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी सज्ज व्हा, शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे आवाहन. आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेची युती कोणासोबत होईल हे आत्ताच सांगता येणार नाही. कुठलाही विचार न करता लढाऊ वृत्ती कार्यकर्त्यांनी ठेवावी. निवडणुकीत कार्यकर्त्यांनी टेन्शन घ्यायचं काम नाही. मी बसलोय. सर्व कार्यकर्त्यांनी निवडणुकीला प्रामाणिकपणे सामोरे जाऊन पक्षाचं काम करावं, असे आदेश शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिले आहेत. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाची नंदुरबार तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक संजय टाऊन हॉलमध्ये शनिवारी घेण्यात आली. त्याप्रसंगी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सर्व कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच कामाला लागावे. कोण उमेदवार आपल्यासोबत निवडणूक लढवणार याचा विचार कार्यकर्त्यांनी करायचा नाही. निवडणुकीत कार्यकर्त्यांनी लढाऊ वृत्तीने पक्षाचं काम करावं. आगामी निवडणुका मोठ्या हिमतीने लढायच्या असल्याचे रघुवंशी यांनी म्हटले आहे.
दिवसभर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा खोट्या बातम्यांवरच चर्चा होते. प्रत्येक जण अख्ख्या तालुक्याचं टेन्शन घेतो. तो ती आहे ना, डॉक्टर गावितनी बघा उमेदवार फायनल करी दिला, आपला अजून काही ठरी नाही राहिला. अरे तुम्ही इतकी गर्दी करू नका. डॉक्टर गावितांनी उमेदवार जरी फायनल केले असले तरी सुद्धा डॉक्टर गावितांच्या मुलीने अडीच वर्ष चालवली जिल्हा परिषद ही नंदुरबार जिल्ह्याच्या जनतेला आठवण राहील अशी आहे. मी आजही सांगतो, अख्खा जिल्हा निवडणूक होऊ द्या, प्रसंगी कोणाला बी अध्यक्ष करून टाकेल, पण गावित परिवाराचा अध्यक्ष इथं होऊच देणार नाही. कारण त्यांनी टक्केवारीचा कलंक या जिल्हा परिषदेला लावला.
यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी सभापती विक्रम सिंह वळवी, जिल्हा परिषद माजी सदस्य देवमन पवार, तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.